हे सगळं नाट्य सुरू असताना भारतीय टी ट्वेंटी संघाचा कर्णधार Suryakumar Yadav ने पुन्हा एकदा आपल्या कृतीने सर्वांची मनं जिंकली. आशिया चषकातील सर्व सात सामन्यांची रक्कम भारतीय सेनेला आणि पहलगाम हल्ल्यातील मृतांच्या कुटुंबियांना देण्याचा निर्णय सूर्यकुमारने घेतलाय. त्यानंतर सोशल मीडियावरती त्याचं खूप कौतुक होतंय. मात्र Shiv sena thackeray पक्षाचे खासदार Sanjay राऊतांनी स्पर्धा सुरू होण्यापूर्वी Mohsin naqvi सोबत हस्तांदोलन करण्यावरनं टीका केली, तसंच देशाला मूर्ख बनवताय का असा प्रश्न सुद्धा विचारला.
बघा, ही नौटंकी बोलण्यास नकार दिला होता. ही नौटंकी आहे. तुम्ही मैदानावर खेळताय एकत्र, ज्याला विरोध आहे देशाचा, पाकिस्तान बरोबर खेळण्याला देशाचा विरोध आहे, ही लोकभावना आहे. लोकांनी दे भारतामध्ये किंवा राष्ट्रभक्तांनी कालचा सामना पाहिलेला नाही. आधीच्या मॅचला काहीतरी त्या पाकिस्तानच्या मॅचशी हात मिळ काय हस्तांदोलन करायला नकार दिला. अरे खेळलात ना मैदानावर त्या, तुम्ही काय प्रधानमंत्र्यापासून काही प्रेरणा घेतली आहे का देशाला मूर्ख बनवण्याची? आपल्या ते जसं मूर्ख बनवतात भाजपचे लोक, हे आता लोकांसमोर येणं गरजेचं आहे. हे जे ढोंगे आहे सगळे, मग कुठल्याही क्षेत्रातले असतील, तुम्ही त्यांच्याबरोबर पंधरा दिवसापूर्वी चहा घेतलेला आहे, ब्रेकफास्ट केलेला आहे, फोटो काढलेले आहेत, हात मिळवलेला आहे, मग तुम्ही काल हे देशाला काय दाखवताय? तुम्ही का खेळलात हा आमचा प्रश्न आहे मुळात.
Sanjay राऊतांनी केलेल्या या टीकेला भाजपचे मंत्री आणि आशियाई क्रिकेट संघटनेचे सदस्य असलेले Ashish shelar यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
जी पाकिस्तानची भूमिका आहे, जी हिरव्या पाकड्यांची भूमिका आहे, ती Sanjay raut यांची आहे. कारण Sanjay raut यांना भारत जिंकला याचं जणू काही दुःखच झालेलं आहे. हिंदुस्थानच्या विजयावर या पद्धतीने शंका उपस्थित करण्याचं काम Sanjay raut करतायत. हिंदुस्थान एक आहे, मजबूत आहे, Maharashtra ही त्यात आहे.